भुसावळात शासकीय अधिकाऱ्यांना पडला लोकशाही दिनाचा विसर. भुसावळ येथील शासकीय कार्यालयात प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन साजरा करण्याचे आदेश आहे. मात्र मागील वर्षापासून तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना या दिनाचा विसर पडलेला आहे. याबाबत येथील सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदारनाथ सानप यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे तक्रार अर्ज लेखी स्वरूपात दाखल केला आहे. याबाबत माहिती अशी की, येथील सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदारनाथ सानप यांनी दि. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लोकशाही दिनात तक्रार घेऊन गेले असता संबंधित तहसीलदार तेथे हजर होते. मात्र कोणत्याही विभागाचा अधिकारी उपस्थित नव्हते. यामुळे केदारनाथ सानप यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार अर्ज दाखल केला आहे. मागील वर्षी जिल्हाधिकारी कार्यालयातून पत्र क्र. लोकशाही दिन कावी दोनशे चौसष्ट छेद दोन हजार तेवीस दि. सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस असे तहसीलदार यांना दि. पूर्णांक अठरा शतांश नऊ छेद दोन हजार तेवीस रोजी लोकशाही दिन साजरा करण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यावेळीही लोकशाही दिनाचा विसर अधिकाऱ्यांना पडला होता. यावर्षी देखील लोकशाही दिनाचा अधिकाऱ्यांना विसर पडला. याबाबत येथील सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदारनाथ सानप यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे तक्रारी अर्ज लेखी स्वरूपात दाखल केला आहे. तरी जिल्हाधिकारी यांच्याकडून संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होते याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
शासनाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक तालुक्याला तिसऱ्या सोमवारी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी लोकशाही दिवस घेण्याचे निर्देश दिलेले शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी पण दिलेले आहे. परंतु आज इथे मी आलेलो असताना सकाळी अकरा वाजेपासून मी माझी तक्रार घेऊन आलो, पण इथे लोकशाही दिवसाचा कोणीच अधिकारी किंवा कुठलाच डिपार्टमेंटचा अधिकारी नव्हता. आणि मी तिथे मॅडमला तक्रार दिली माझी लोकशाही दिवसासंदर्भात की माझी अशी अशी, तर ते म्हणणे की आज मी कुठल्याच अधिकारी आलेले नाही आहे, तर दुपारी तीन वाजता लोकशाही दिवस होईल. परंतु लोकशाही दिवसाचा टायमिंग जो आहे सकाळी अकरा वाजेपासून दुपारपर्यंत असतो, तर आता कोणीच अधिकारी नाही आहे. त्याच्यामुळे मी मॅडमला भेटलो आणि मॅडमला माझ्या याची सगळी तक्रार केली आणि मॅडमने सांगितलं तीन वाजता म माहिती अधिकार दिवस करू. मग परत त्यांनी सांगितलं की आज न करता तुम्ही फक्त टपालात अर्ज द्या, पुढच्या वेळेस योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कोणत्या नजरेने बघतात मग?
या प्रकरणाचा विषय असा आहे की लोकशाही दिवस हा लोकशाहीचा एक स तिसरा हे आहे. लोकशाहीमध्ये लोकांच्या ज्या तक्रारी आहे त्याच्यावर कारवाई होत नसल्यामुळे हा लोकशाही दिवस पाळला जातो.
जे तक्रार अर्जांवरती आणि कलेक्टर साहेबांचे स्वतः निर्देश आहेत की ज्या तक्रारी तुमच्या कलेक्टर ऑफिसला न येता तहसील कार्यालयाच्या लेवलवरती तुम्ही हे करा. त्यांनी तसं मागच्या याच्यामध्ये नऊ सहा नऊ आठ तेवीसला त्यांनी परिपत्रक काढलं आहे सोपान कासार साहेबांचं की प्रत्येक सोमवारी लोकशाही दिवस तहसील कार्यालयामध्ये झाला पाहिजे.
पण हे सर्व उल्लंघन तहसील भुसावळ तहसीललाच होतं. याच्या आधी सुद्धा तक्रारी आपण केलेल्या आहेत.
आता याच्या अगोदर तक्रारी केलेल्या आहे, परंतु आता ते त्या गोष्टीला सिरियस घेतली, त्यामुळे मी याच्या अगोदर कलेक्टर साहेबांकडे पण तक्रार केलेली आहे आणि आयुक्त साहेबांकडे केलेली आहे. आज पण मी परत एक तक्रार कलेक्टर साहेबांकडे टाकणार आहे.
मागणी काय करणार आहे?
मागणी हेच करणार की संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
आपल्याकडे दर तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन तालुका स्तरावर घेण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्व विभागांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि या सोमवारीसुद्धा सोळा सप्टेंबरला लोकशाही दिन सोळा सप्टेंबरला सुटी असल्यामुळे, शासकीय सुटी असल्यामुळे हा सतरा तारखेला होणार असल्याबाबतचा पत्रव्यवहार झालेला आहे. परंतु अचानक शासनाकडून जी सुटी आहे ती सोळाची सुटी रद्द होऊन आजचा वर्किंग डे आहे. त्यामुळे जे संबंधित विभागाचे कर्मचारी जे आहेत, जे अधिकारी इथं हजर असायला पाहिजे होते ते हजर असलेले दिसून येत नाहीत. त्या तरी आज वर्किंग डे आहे, तिसरा सोमवार आहे आणि लोकशाही दिन आपल्याकडे घेतला जाणार आहे. त्यामुळे संबंधित विभागाची जी तक्रार प्राप्त झालेली आहे त्या तक्रारीबाबत संबंधित विभागांना कळविण्यात येईल आणि याबाबत पुढची कारवाई करण्यात येईल. Thank you.